जिंदगी एक रंग है.
अरे इथं काय करू राहिला तू?
बसलोय.
कशाला?
ते मजूर काम करताय ना म्हणून.
ते कुठं आहे?
तिथं काम करताय तिकडं.
अरे 1 किलोमीटर लांब आहे ते.
आता मग आहे ना तिकडं नजरेसमोर.
अरे तू तिकडे जायचं ना मग.
अहो पप्पा, तिकडं ऊन आहे ना.
ऊन आहे?
हा.
मग आता तुझ्यासाठी सावली करू का मी?
नाही, हे काय बसलोय ना सावलीत.
अरे वेड्या, ते मजूर उन्हात तानात राबू राहिले आणि तू सावलीत बसला. हा, आता तिथं लक्ष द्यायला कोणी नसल्यावर ते मजूर काम करतील का?
ते करताय ना त्यांचं त्यांचं काम.
अरे कसं काय त्यांचं त्यांचं करतील? ते बी कुठेतरी सावलीत बसले असतील.
नाही ना, माझ्या लक्ष आहे.
अरे तुझं काय लक्ष, इथून नजर तरी जाते का तिथपर्यंत? हा, अरे येऊन जाऊन सावलीत बसतो तू. हा, अरे एवढी 100 एकर जमीन आहे, तिच्याकडे लक्ष द्यायचं, मजुरांकडे लक्ष द्यायचं, प्रगती करायची ना रे. तू आहे त्या प्रॉपर्टीची सगळी वाट लावून टाकशील रे. हा,
नाही पप्पा,
अरे डोक्यात घुसतं का मी काय बोलतो ते? हे कशासाठी केलं, कोणासाठी केलं मी?
माझ्यासाठी.
मग तू काय करतो?
नजर ठेवतोय.
अरे तू कोणावर नजर ठेवतो? तुझी नजर फक्त त्या कोणत्या बायका आहेत त्यांच्यावरच राहते, त्यांच्याशीच गुलूगुलू करत राहतो तू.
नाही हो पप्पा, असं काही नाही.
हा, हॉटेलकडे पाहू का फार्माकडे पाहू, कशाकडे लक्ष देऊ मी?
मी आहे ना.
अरे तू कशासाठी आहे?
मी ठेवतो ना लक्ष.
अरे तू ठेवला असता तर मी कशाला आलो असतो इथं? हा,
अहो पप्पा, किती ऊन आहे, एवढं उन्हात जाऊ का?
अरे तू ऊन मग माझी टोपी वापर भो, मी उन्हात फिरतो. हा, छत्री घेऊन देऊ का तुला? पाऊस पाडू का तुझ्यासाठी?
नाही.
हा, अरे काय चालवलंय तू? हा, तू बापाचं नाक कापलं बाबा. एवढं मी सगळं करून ठेवलं पण पालथ्या गाड्यावर पाणी, काहीच करत नाहीत, काहीच नाही. फक्त येऊन झाडाच्या सावलीत बसतो बस. आईच खाऊ, मला नाही चालणार. तू आता घरात थांबायचं नाही, तू निघायचं आता.
मी कुठं निघायचं?
तू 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 वाट जिकडे सापडेल ना तुला तिकडे जाय, पण घरात येऊ नको परत.
मग हे
ये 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 हे काय, हे माझं आहे ना बाबा, हे मलाच राहील. तुला एक खडकू देणार नाही आम्ही. अशा कामचुकार मुलाला मी काहीच देणार नाही. चल चल निघ तू इथून.
मी नाही जाणार.
जाणार? बूट घालेल कमरेत तुझ्या. जाणार नाही म्हणे. काम करायचं सोडून नुसता येऊन बसतो घरात, तू खातो, सावलीत येऊन बसतो बस. आता हा पोरगाच नको आहे आपल्याला, हा मेला समजून घेतो मी आता. नको आहे अशी अवलादच नको आपल्याला. आहेत खवा अवलाद नुसती. आता मलाच लक्ष द्यावं लागेल मजुरांकडं, नाही तर माझी फार वाट लागून जाईल.
काय रे, काय सारखा फोन करत असतोस?
इतका वेळ यायला?
अरे बाबा, तुला माहिती आहे ना त्याचं किती आवरून यावं लागतं मला त्या नवऱ्याचं.
ते नवऱ्याचं आणि तुझं ते कटकट माझ्यासमोर नको आणत जाऊ बाई.
अरे नाही मानत, पण आता बरं बोल, पुढचं बोल, काय करायचंय, काय ठरवलंस?
तुझं माझ्यावर प्रेम आहे ना?
हो.
तुला लग्न करायचं आहे ना?
मला नाही, तुला नाही करायचं का?
हो, म्हणजे दोघांना एकमेकाशी लग्न करायचंय, पण आहे ना त्याला मध्ये नको आणत जाऊ ग.
हो. बरं जाऊ दे, दे सोडून. बरं मी काय म्हणते, हे बघ, लाईफ तुझी पण आहे, लाईफ माझी पण आहे.
हां बरोबर आहे,
हां, आपल्याला दोघांना लग्न करायचं आहे, पुढचा संसार थाटायचा आहे, पण त्याच्यासाठी तुझ्याकडे काय आहे?
बरोबर. माझ्याकडे काय म्हणजे?
हे बघ, मी त्याला सोडून येईल, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
मग मला पुढे काहीतरी पाहिजे की नाही?
पुढं मी आहे ना.
अरे तुला काय करू मी, तू तर आत्ता माझ्याच जीवावर जगत आला आत्तापर्यंत.
म्हणजे तुला काय म्हणायचं, माझ्याकडे काही नाही असं?
तुझं स्वतःचं काय आहे ते सांग ना मला. तुझी काय प्रॉपर्टी आहे,
खूप काही आहे माझं.
काय आहे तुझ्याकडे?
म्हणजे तुला काय आता मी काही दाखवत बसू का एवढं?
मग दाखव ना, थोडंफार तर दाखव.
अरे बापरे. बर ये इकडं, तुला दाखवतो. ये इकडं. हे तुला दिसतंय पेरूचा बाग?
हां हां,
हा 100 एकर पेरूचा बाग माझा आहे.
तुझा?
हा माझा आहे.
तुझा?
हा हा पूर्ण 100 एकर पेरूचा बाग.
हम्म, छान आहे.
हा, ही मागे हॉटेल दिसते का?
हम्म,
ही माझी आहे.
तुझी म्हणजे आपली?
हो, माझी हॉटेल आहे. हो. आणि ते फार्म हाऊस दिसतंय?
हो हो, ते पिवळ्या कलरचं.
हा हा, ते पण माझं आहे.
हो
हा, दिसली पेरूची बाग?
हो.
तिला तिला एक दोन पेरू दे खायला.
त्या बाया.
बाग तुझी आहे ना, 100 एकर बाग तुझी आहे ना, तिला एक दोन पेरू दे खायला. खूप गोड आहेत आमचे पेरू, खाऊनच जा बरं का.
हे कोण?
पप्पा.
हां, नमस्कार,
नमस्कार.
मी याची मैत्रीण.
हो ना, छान छान.
हो.
गोरी पण मैत्रीण पटवली.
तसं नाही, आता तिचा कलरच तसा आहे
कलर तसा आहे का? आणि तुझा?
तुमच्यासारखा.
आमचा सेम कलर आहे का?
नाही, थोडे तुम्ही गोरे आहात, हे थोडे सावळे आहेत.
आलं लक्षात? आलं का टाळक्यात?
हो हो.
मी सावळा, तू काळा.
बरं पप्पा, हां म्हणजे पप्पा म्हटलं चालेल ना तुम्हाला? याचे पप्पा तर माझे पण ना.
हो हो चालेल ना, आत्तापुरतं चालून घेऊ आपण.
हां, ही सर्व बाग यांची ना?
काय रे, ही सर्व बाग तुझी आहे
हा.
आणि हो, ते मागचं ते हॉटेल ते यांचं आहे ना?
का रे बाबा? कधी झालं ते हॉटेल तुझं?
आणि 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 ते फार्म हाऊस तिकडचं ते ते पण यांचं ना?
हा हा.
अगं अगं म्हणजे अहो पप्पा, जे तुमचं ते माझं.
ए अरे तुझी लाईक.
जे माझं ते तुझं.
मग मी कोणाचा आहे?
केव्हापासून?
तुमचा आहे ना.
हो हो
मग तुमचं जे आहे ते माझंच आहे ना. पाहिलं?
हा, म्हणजे तुमचा वारसदार तर तोच आहे ना, म्हणजे ते आपलंच झालं ना सगळं, हे की नाही?
हो हो हो, बरोबर बरोबर. पण तसं काहीही नाहीये.
का
याला मी घरातून हाकलून दिलेलं आहे. हा हा आईत खाऊ आहे, आईत खाऊ, फक्त बापाच्या कमाईवर खात राहतो हा.
का बरं?
आणि याला त्याला बडायक्या मारतो. ही 100 एकर जमीन माझी आहे, हा फार्म हाऊस माझा आहे, ही हॉटेल माझी आहे. याची एक फुटकी कवडी नाही, याची लायकी नाही माझ्या घरात राहायची. थोबाड फोडून टाकेल तू. इथं आलाच कस काय? हा, आणि ही या सटवीला इकडे आणलाच कस काय तू?
अ पप्पा आपलं
हा
तरीच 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 मी म्हटले होते हा माझ्याकडून पण पैसे घेतो, माझ्या जीवावर जगतो, आणि आता वडिलांचं पण हेच म्हणणं आहे, मला नको तू.
नाही नाही नाही.
हा माझ्या जीवावर जगत होता म्हणून याला घरातून लात मारून हाकलून दिलं मी. आणि
पण हे मला सगळं अगदी अगोदर काय नाही सांगितलं तू?
अरे हे सर्व माझंच आहे ना, हे गेल्यावर हे कोणाचं राहील?
मी जाणार नाही लवकर. मी तुला पाठवीन पण मी स्वतः मारणार नाही.
ऐक, शिक काहीतरी, वैतागले मी.
तू काय याच्या नादाला लागली का? हा, यांनी काय
नाही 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 पप्पा,
हो, मी याच्याशी लग्न करणार होते.
थापा मारल्या तुला? ए बाई, काय येडापाना करते तू? हा, अगं हा असा थापाडी आहे, थापा मारतो, पोरींना पटवतो, त्यांच्याशी लग्न करतो आणि आयतं खातो गिळतो फक्त.
नालायक कुठला, बेशरम, बिंडोक.
याच्या नादी लागू नको, याचा नाद टाक.
याच्या पुढे मला कधी फोन करू नकोस तू. तुझं तोंड आहे मला दाखवू नको. फुलली तुझ्यावरती, जाते मी इथून.
तुम्ही जसे परत बोलले ना, परत मी इथं कधी पाय नाही ठेवणार.
पाय ठेवूच देणार नाही मी, पाय तोडून टाकेल तुझा. हा
पाहून घ्या, कधी इकडं डुकून बी बघणार नाही.
नालायक, घरातून हाकलून दिलं तर मॅरिड बाई पटवली तू आणि तिला काय माझी प्रॉपर्टी दाखवतो काय? हा आपलं?
आपलंच आहे ना हे.
अरे तुला आपलं, तुला एक सुईचा धागा सुद्धा देणार नाही आम्ही. चाल चाल इथून निघ निघ का लात घालतो कमरेत. हा टुकार बायांना फसवायला लागला आता, ते बी लग्न झालेल्या बायांना फसवायला लागला. बरं झालं त्या बाईला मी भेटलो, नाही तर ही बाई फसलीच असती आणि तिच्या जीवावर हा चांगला आईच खाऊ बनला असता. नाही आता आहे ना, याला आहे ना, याचा बंदोबस्त करावाच लागेल. पूर्ण माझं नाक कापेल आणि मला बरबाद करेल.